मी शाळा व्यवस्थापन समिती शिक्षणतज्ज्ञ प्रकाश महल्ले. आज दिनांक सहा एक दोन हजार सव्वीस रोजी सर्व सावर ग्रामस्थाकडून आम्ही गावात चोराच्या घरी भेटी दिल्या, तर सर्व गावकऱ्याकडून चाळीस हजार रुपये स्वइच्छेने देणगी देण्यात आली गाव सर्व गावांनी. तर ती रक्कम आम्ही शाळेच्या विकास कामासाठी खर्च करण्यासाठी दिली. बुवा शाळेची काहीतरी उन्नती व्हावं, आपल्या आपल्या गावाचा काहीतरी सहभाग राहावा. सर्वांची मुलं शाळेत जातात आणि त्यात शिक्षक लोकांचा पण आधार आहे, मग त्यांची मेहनत आहे. तर त्यासाठी आम्ही सर्व मिळून, गावकऱ्या मिळून आम्ही सर्व स्वइच्छेने चाळीस हजार रुपये देणगी जमा झालेली आहे. ती मी मुख्याध्यापक रवी एलगट्टी सर यांच्याकडे सुपूर्द.
मी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भरत व्यंकटराव सूर्यवंशी सर्व गावकरी मंडळांचे आभार मानतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावरखेड मुख्याध्यापक श्री रवी गोपाळराव एलगट्टे. मी सर्व गावकऱ्यांचे दिलेल्या निधीबद्दल खूप खूप आभार व्यक्त.